माझ्या हातात AB फॉर्म आहे. हा ए आहे आणि हा बी आहे. हा AB फॉर्म काय असतो? अमुक एका उमेदवाराला AB फॉर्म नाकारला गेला, अमुक एका उमेदवाराला AB फॉर्म चुकीचा दिला गेला किंवा अमुक एका उमेदवाराला AB फॉर्म मिळणार होता पण ऐनवेळी रद्द झाला आणि त्यामुळे तो आता अपक्ष उभे राहतोय. त्यामुळं AB फॉर्म महत्वाचा असतो. पण निवडणूक प्रक्रियेत हा AB फॉर्म इतका महत्वाचा का असतो? पक्षाची अधिकृत उमेदवारी आणि पक्षचिन्हासाठी हा दस्तावेज का गरजेचा असतो? सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची लगबग सुरू आहे. महापालिका निवडणुकीसाठी सगळ्याच पक्षांकडून उमेदवार जाहीर केले जात आहेत. अर्ज दाखल करण्यासाठी लगबगही सुरू झाली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, ज्या उमेदवाराकडे पक्षाचा AB फॉर्म असतो तोच उमेदवार पक्षाचा अधिकृत उमेदवार असतो. त्यालाच पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवता येते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे AB फॉर्म हा एकत्रित उल्लेख होत असला तरी हे दोन्ही वेगवेगळे पण एकत्र वापरले जाणारे अर्ज आहेत. ए फॉर्म हा मान्यताप्राप्त राजकीय पक्ष आणि मुख्य निवडणूक अधिकारी आणि संबंधित मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यात केला जाणारा अधिकृत पत्राचा नमुना आहे. या ए फॉर्मनुसार त्या त्या निवडणुकीत पक्षानं उमेदवार म्हणून कुणाला अधिकार दिले त्या पदाधिकाऱ्याबद्दल अधिकाऱ्यांना कळवलं जातं. यावर पक्षाचा शिक्का आणि पक्षाचे अध्यक्ष किंवा सचिव यांची सही असते किंवा स्वाक्षरी असते. बी फॉर्म म्हणजे एखाद्या राजकीय पक्षाच्या अध्यक्ष किंवा सचिवानं नेमलेल्या पदाधिकाऱ्याकडून संबंधित मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला पाठवण्यात येणाऱ्या पत्राचा नमुना म्हणजेच बी फॉर्म. या फॉर्ममध्ये हा उमेदवार पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे आणि त्यालाच आपल्या पक्षाचं चिन्ह मिळावं अशी शिफारस असते. जर पक्षाचा अधिकृत उमेदवाराचा अर्ज काही कारणांनी बाद झाला किंवा नामंजूर झाला तर फॉर्म बी मध्ये अधिकृत उमेदवारी कुणाला मिळावी अशा एका पर्यायी उमेदवाराचं नाव आणि सगळी माहिती असते. त्यामुळे पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनाच हे AB फॉर्म दिले जातात आणि ते एकत्र भरणं गरजेचं असतं. काही वेळा अधिकृत उमेदवारांना अर्ज भरल्यानंतरही छाननीच्या वेळी त्यात काही त्रुटी निघाल्या तर अर्ज बाद ठरू शकतो. त्यामुळे पक्षाचा अधिकृत उमेदवार रिंगणातून बाहेर पडण्याच्या घटनाही घडलेल्या आहेत. अशा वेळी पक्षाचा कुणीतरी पर्यायी उमेदवार असावा यासाठी राजकीय पक्षांकडून बी फॉर्म दिला जातो. त्यात पहिल्यांदा पसंतीच्या उमेदवारासह पर्यायी उमेदवाराचं नाव दिलेलं असतं. जर पडताळणी दरम्यान अधिकृत उमेदवाराचा अर्ज बाद ठरला किंवा त्यानं उमेदवारी मागे घेतली तर पर्यायी उमेदवार हा संबंधित पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवतो. लोकसभा, विधानसभा आणि महापालिका या निवडणुकीत या फॉर्मला AB फॉर्म म्हटलं जातं. तर राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीसाठी त्याला AA आणि BB form म्हटलं जातं. हा AB फॉर्म इतका महत्वाचा का असतो ते पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया AB फॉर्म काय आहे आणि या AB फॉर्म मध्ये काय लिहिलेलं असतं. AB फॉर्म हा पक्ष आणि त्या पक्षाचं अधिकृत चिन्ह मिळवण्यासाठीचा एक महत्वाचा दस्तावेज असतो.
ए फॉर्म हा त्या पक्षाची मान्यता आणि चिन्ह यासाठीचा अधिकृत दस्तावेज मानला जातो. ए फॉर्मवर पक्षानं तिकीट वाटपासाठी अधिकृत केलेल्या व्यक्तीची स्वाक्षरी असते. बी फॉर्म हा अधिकृत उमेदवारांसंदर्भातला दस्तावेज आहे. बी फॉर्मवर पक्षाच्या अधिकृत उमेदवारासह पक्षानं सुचवलेल्या आणखी एका उमेदवाराचं नाव असतं. काही कारणास्तव पहिल्या उमेदवाराचा अर्ज फेटाळला गेला तर दुसऱ्याला निवडणूक आयोग अधिकृत करू शकतो. तर राजकीय पक्षाकडून ज्या उमेदवाराला उमेदवारी जाहीर होते त्या उमेदवाराला एबी फॉर्म दिले जातात. या एबी फॉर्म मध्ये नेमकी काय माहिती असते ते आपण पाहणार आहोत. एबी फॉर्म मध्ये सुरुवातीला the chief electoral officer म्हणून स्टेट युनियन टेरिटरीचं नाव लिहायचंय, म्हणजे महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, पंजाब, तेलंगणा जे काही असेल ते. त्यानंतर खाली the returning officer for the constituency म्हणजे मतदारसंघाचं नाव लिहायचंय आणि त्यानंतर तारखा लिहायच्या आहे, जनरल इलेक्शन्स 2. या तारखा भरल्यानंतर खाली जो अर्जाचा नमुना आहे तो लिहिलेला असतो आणि त्याखाली कॉलम लिहिलेले असतात, ज्यामध्ये name of the person authorised to send notice म्हणजे इथं उमेदवाराचं नाव लिहायचं असतं. त्यानंतर name of office held in the party, ज्या पक्षानेही उमेदवारी दिली आहे त्या पक्षाचं नाव येतं आणि तिसऱ्या कॉलममध्ये मतदारसंघाचं नाव लिहायचं असतं. या फॉर्मच्या मागचा जो भाग आहे त्यामध्ये सह्यांचे नमुने आणि नावं असतात, म्हणजे ज्या पक्षानं ज्या उमेदवाराला उमेदवारी दिली आहे तोच आमचा उमेदवार आहे म्हणून इथं सह्यांचे नमुने असतात, नावं असतात आणि त्याखाली पक्षाचा शिक्का आणि पक्षाच्या अध्यक्षांचा, सचिवांचा किंवा पदाधिकाऱ्यांचा सहीचा इथं नमुना दिलेला असतो. हा ए फॉर्म आहे. बी फॉर्म मध्ये नेमकं काय असतं? तर बी फॉर्म मध्ये देखील सुरुवातीला the returning officer for the constituency म्हणजे मतदारसंघाचं नाव इथं लिहायचंय. त्यानंतर सब्जेक्ट टू म्हणून जनरल बाय इलेक्शन म्हणजे जनरल इलेक्शन आहेत किंवा बाय इलेक्शन आहेत म्हणजे निवडणुका किंवा पोटनिवडणुका आहेत त्यासाठीच्या तारखा लिहायच्या आहेत. नेम ऑफ the constituency म्हणजे मतदारसंघाचं नाव लिहायचंय आणि त्यानंतर त्या त्या राज्याचं तिथं नाव लिहायचंय. पुढे जे कॉलम आहेत त्यानुसार इथं खाली रकाने आहेत, त्या रकान्यामध्ये मतदारसंघाचं नाव लिहायचंय. 7 रकाने आहेत, त्यामध्ये मतदारसंघाचं नाव पहिल्या मतदार रकान्यात येईल, दुसऱ्या रकान्यात अप्रूव्ड कॅन्डिडेट म्हणजे अधिकृत उमेदवाराचं नाव येईल, तिसऱ्या रकान्यात फादर, मदर, हजबंड जो कोणी त्याचे नातेवाईक आहेत त्यांची नावं येतील तिथे, अधिकृत उमेदवाराच्या नातेवाईकांची नावं. त्यानंतर postal address of approved candidate म्हणजे अधिकृत उमेदवाराचा पत्ता इथं लिहायचा आहे चौथ्या रकान्यात. पाचवा रकाना हा मोठा आहे, इथं name of the substitute candidate who will step in म्हणजे जर अधिकृत उमेदवाराचा अर्ज बाद झाला किंवा नामंजूर झाला तर पक्षाकडून एक पर्यायी उमेदवार दिला जातो, त्या पर्यायी उमेदवाराचं नाव इथं लिहायचंय, त्याचा पत्ता लिहायचा आहे, त्याचा सहाव्या रकान्यात त्याचे आई वडील किंवा जे काही स्पाऊस आहेत त्याचे डिटेल्स लिहायचे आहेत आणि सबस्टिट्यूट कॅन्डिडेटचा पत्ता हा सातव्या रकान्यात लिहायचा आहे. बी फॉर्मचा जो मागचा भाग आहे तिथं पुन्हा the notice in form B given earlier in favour of Shri, Shrimati, Sushri म्हणून इथं सबस्टिट्यूट कॅन्डिडेटचं नाव लिहायचं आहे, जे की पार्टीकडून अधिकृत होऊ शकतं, म्हणून इथं नावं लिहायची आहेत. आणि शेवटी युअर्स फेथफुली म्हणून name and signature for the authorised person of the party. पुन्हा एकदा पक्षाचं चिन्ह, पक्षाचा शिक्का आणि पक्षाचे पदाधिकारी, सचिव किंवा अध्यक्षांची सही इथं येते. आणि शेवटी प्लेस आणि डेट आणि ठिकाण आणि तारीख लिहून हा फॉर्म दिला जातो. त्यामुळं हे दोन्ही फॉर्म एकत्र देणं हे उमेदवारांसाठी बंधनकारक असतं. ज्या उमेदवारांकडे हे AB फॉर्म आहेत त्याच उमेदवाराला पक्षाची अधिकृत उमेदवारी दिली जाते आणि पक्षही त्याच उमेदवाराचा प्रचार देखील करतो. तर असा हा ए आणि बी फॉर्म असतो, ज्याला AB फॉर्म किंवा ए आणि बी प्रपत्र म्हटलं जातं. तो उमेदवारांसाठी इतका महत्वाचा का असतो ते आता पाहूया. एखादा उमेदवार जेव्हा आपला उमेदवारी अर्ज भरतो तेव्हा पक्षाचा उल्लेख करणाऱ्या उमेदवाराला AB फॉर्म द्यावाच लागतो. तो AB फॉर्म सादर करू शकला नाही तर त्याचा दावा न्यायालयही ग्राह्य धरत नाही. जर एखाद्या उमेदवारानं पक्षाच्या नावानं अर्ज भरला पण AB फॉर्म दिला नाही तर त्याला त्या पक्षाचं अधिकृत चिन्ह मिळत नाही, त्याला अपक्ष मानलं जातं. एखादा उमेदवार अपक्ष म्हणून निवडणूक लढवत असेल तर निवडणूक आयोगाकडून चिन्हही दिलं जातं, जे पक्ष चिन्हापेक्षा वेगळं असतं. त्याचा संबंधित उमेदवाराला फटकाही बसू शकतो, कारण मर्यादित वेळेत जर लोकांपर्यंत त्या उमेदवाराचं पक्षचिन्ह पोहोचलं नाही तर त्याच्या मतदानावर परिणाम होऊ शकतो. पण अपक्ष उमेदवार निवडून आल्याचा इतिहासही आहे. लोकसभा, विधानसभा आणि महापालिका निवडणुकीत AB फॉर्म मिळणं म्हणजे पक्षानं तुमच्यावर शिक्कामोर्तब करणं समजलं जातं. यामुळेच कार्यकर्त्यांमध्ये हा फॉर्म मिळवण्यासाठी मोठी चढाओढ असते. आता महापालिका निवडणुका सुरू आहेत आणि त्यासाठी AB फॉर्मचं वाटपही सुरू आहे. उमेदवारी अर्ज भरण्याची लगबग सुरू झाली आहे. त्यामुळे AB फॉर्म बद्दल कार्यकर्त्यांमध्ये चढाओढही दिसून येते. AB फॉर्म बद्दलची ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.